श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे अडुसष्टव्या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, बैठक क्रमांक दोन, दिनांक नऊ सात एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, प्रत्येक जण असा विचार करू लागला तर आपण फार मोठ्या एका कर्तव्याला चुकतो आहोत असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा या सत्संगामध्ये तुम्ही सर्व लोकांनी येऊन भक्तिभावाचा संस्कार करणे अत्यंत गरजेचे आहे. मी तुम्हाला आशीर्वाद देतोच आहे, पण तुम्ही लोक सुद्धा निरनिराळे विचार मांडत जा, निरनिराळे अनुभव सांगत जा की ज्या अनुभवाच्या योगाने तुम्हा सर्वांना एक निराळा आनंद मिळेल आणि तुम्ही सर्वत्र एकत्र घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येक जण काहीतरी ईश्वराची सेवा करत असतो हे मला सुद्धा माहीत आहे, पण मनावर संस्कार करायचा असेल तर सर्वांनी एकत्र येणं, भावना व्यक्त करणं, त्या भावनेप्रमाणे वागणं हा संस्कार सर्वात मोठा असतो. आणि ईश्वराची अशी एक पद्धत आहे की तो जीवात्मा आपल्यासाठी किती तळमळतो आहे हे अनुभवल्याशिवाय कसा प्राप्त होईल? ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे अशी आम्हा लोकांची परंपरा आहे. सामान्य माणसे कदाचित म्हणत असतील की ह्यात काही अर्थ नाही, तथ्य नाही, पण ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे. आपण कुठल्याही झाडाचे बी जर फोडले तर त्यात काहीही दिसत नाही, काहीही सापडत नाही, पण ज्यात काही नाही त्यातून त्या बीतून वृक्षाची निर्मिती होते. आणि आपल्या परंपरेमध्ये शिवाय आपल्या धर्मामध्ये प्रल्हादाचे उदाहरण आहे की हिरण्यकश्यपूने जेव्हा त्याला विचारले की तुझा नारायण कुठे आहे, या खांबात आहे का? हो आहे म्हटल्यावर त्यांनी लाथ मारली आणि त्यातून भगवंताने अवतार घेतला आणि त्याचा नाश केला. तेव्हा आपण श्रद्धावान लोकांनी तरी प्रत्येक ठिकाणी त्याचा वास आहे आणि त्याच्या इच्छेनेच हे सर्व चाललेले आहे असे मानले पाहिजे. तेव्हाच आपल्यावर त्याची कृपा होईल.
आपण ह्यात तथ्य नाही त्यात तथ्य नाही हे करण्यात अर्थ नाही, ते करण्यात अर्थ नाही असे जर म्हणायला लागलो तर आपले मन स्वैर पळायला लागेल आणि एकदा मन स्वैर पळायला लागले म्हणजे माणसाला नकळत का होईना वेडेपणाची भावना येते. तेव्हा आपले आयुष्य अत्यंत सुखाने जावे, आनंदाने जावे यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण ईश्वराची काहीतरी सेवा केली आहे ही भावना आपल्यात येणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी सत्संगाला येऊन ही भावना व्यक्त करणे, त्याबरोबर श्रद्धा ठेवणे, सेवा करणे हे कर्तव्य करीत जा. आमचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे. श्री गुरुदेव दत्त. पुढील पठण आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक चौऱ्याऐंशी, दिनांक अठरा सात एकोणीसशे एकोणनव्वद. अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न, दीर्घायुष्याचे रहस्य काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना सांगितलं की पूर्वी ऋषीमुनी शेकडो वर्ष जगल्याची उदाहरणे आहेत. आजही तुम्ही शंभर वर्षे सहज जगू शकाल, परंतु त्यासाठी चिंतामुक्त जीवन जगले पाहिजे. चिंतामुक्त कसे जगता येईल त्या संदर्भात तुमच्या हातून सहज घडणाऱ्या चुका दाखवतो. वर्तमानपत्र उघडले की त्यामध्ये दहा पाच गेलेल्या व्यक्तींचे फोटो असतात. काही फोटो खाली लिहिलेले असते दहावी पुण्यतिथी, काही खाली पाचवी पुण्यतिथी, काहींच्या खाली चौथी पुण्यतिथी वगैरे. अशा रीतीने दरवर्षी पुन्हा पुन्हा त्या गेलेल्या व्यक्तीची आपण आठवण काढतो व आपण दुःखी होतो, हे योग्य नाही. आमचं म्हणणं असं आहे की मनुष्य एकदा गेला की दुःख तर होतेच, ही हकीकत आहे. मग पुन्हा दरवर्षी दुःखी का होता? तुम्ही जीवनात जितके आनंदी राहाल तेवढे चांगले. तुम्ही येथे गेलेल्या व्यक्तीची कितीही आठवण काढली तरी तिचा त्या व्यक्तीला काहीही उपयोग नाही. व्यक्ती एकदा गेली म्हणजे आपला व तिचा कायमचा संबंध तुटला. परमेश्वर ही माया निर्माण करतो. मनुष्य पुन्हा गेलेल्या व्यक्तीची आठवण काढून त्यात गुंतून राहतो व दरवर्षी दुःख व्यक्त करतो. यातून तुम्ही मुक्त व्हा व जीवनात आनंदी व्हा. वास्तविकरित्या ईश्वराप्रत कसे जाता येईल हे बघा. चांगले जीवन जगण्यासाठी देवाप्रत्यर्थ भक्तिभाव वाढवा. गेलेल्या व्यक्तीच्या दुःखाचे कितीही प्रदर्शन केले तरी त्याचा काही उपयोग होणार आहे का? ती व्यक्ती पुन्हा जिवंत होणार आहे का? नाही ना? आहे का नाही का? मग विनाकारण मनात क्लेश निर्माण का करता? गेलेल्या व्यक्तीच्या देहाचा नाश करणे म्हणजेच शोक न करण्याचे लक्षण आहे.
मनुष्य देहाची काहीच किंमत नाही. शिवाय त्यावर आसक्ती निर्माण होऊ नये म्हणून आपणच आपल्या हातांनीच त्याला अग्निदाह देऊन नष्ट करतो. ही अतिशय योग्य पद्धत आहे. जे नाही त्याचा शोक कशाला? व्यक्ती गेल्यानंतर ठराविक दिवसांपर्यंत शोक करणं हे ठीक होईल. कोणी बारा दिवसांपर्यंत, कोणी तेरा दिवसांपर्यंत शोक व्यक्त करतील. पूर्वी हार्टफेलचे प्रमाण जवळजवळ नव्हतेच, परंतु आता का वाढले? कारण मनुष्य विनाकारण चिंता व अनावश्यक गोष्टींबद्दल काळजी व्यक्त करतो, म्हणून हृदयावर ताण पडतो. चिंता ही मानवी हृदयाची कीड आहे. जसजसा मनुष्य दुःखी होतो तसतशी हृदयाला पीडा सहन करावी लागते. शरीराला न पेलणाऱ्या गोष्टी घडतात म्हणून हृदयविकार वाढतात. या गोष्टीला मनुष्य स्वतःच जबाबदार आहे. मनुष्य विनाकारण गरजा वाढवतो व नंतर त्याचे हप्ते भरण्यासाठी जीवाचा आटापिटा करतो.
ह्या गोष्टी त्याने स्वतःच निर्माण केलेल्या असतात.
जेव्हा काही अघटित घडते तेव्हा देवाला दोष देण्यात काय अर्थ? वरील गोष्टी टाळून शरीराला व मनाला शांतता कशी मिळेल हे बघा. शरीराची व मनाची चिंता कमी कशी होईल हे बघा, तरच तुम्ही सुखाने जास्त वर्षे जगाल. आमच्या पाहण्यात काही माणसं आहेत, वर्षानुवर्ष ती दुःखी असतात. सुखाचा दिवस त्यांच्या आयुष्यात येतच नाही, हे वाईट आहे. गेलेल्या व्यक्तीबाबत केलेल्या शोकाला काही मर्यादा पाहिजे. कोणतीही गोष्ट अति करू नका. जेव्हा मनुष्य कोणतीही गोष्ट अति करतो तेव्हा त्याच्या शरीराला सर्व बाजूने धोका निर्माण होतो. आजकालच्या धकाधकीच्या दिवसात आपले आयुष्य ते किती, शंभर वर्ष देखील नाही. मनुष्य जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर वर्षांपर्यंत जगतो.
काही माणसं जीवनात इतकी दुःखी असतात की सर्व गोष्टी जवळ असून सुद्धा गोळ्या घेतल्याशिवाय ती झोपू शकत नाहीत.
काही माणसे पहाटे तीन चार वाजेपर्यंत जागतात व नंतर झोपतात. गोळ्या घेऊन त्यांच्या मनाला व शरीराला गुंगी आणवून झोपावे लागते. अशांना नैसर्गिकरित्या झोप येत नाही म्हणून डॉक्टर गुंगीची औषधे देतात. सुखी व सौख्यमय जीवन कशाला म्हणावे? शांतपणे निवांतपणे रात्री झोप येणे याला सौख्य म्हणावे. यापुढे आमचे म्हणणे असे आहे की घरात गेलेल्या व्यक्तीचे फोटो देखील ठेवू नका. त्या फोटोला पाहून रोज आठवण काढून दुःख करणे वाईट. दुःख म्हणजे प्रगतीच्या मार्गात अडथळा समजावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.